इस्लामपूर बंदची सर्व पक्षीय व सामाजिक संघटनांनी दिली हाक. शेतकऱ्यांना कर्जमाफी, दिव्यांगांना दरमहा सहा हजार व इतरही सतरा मागण्यांकरिता प्रहार संघटनेचे बच्चू कडू यांचे अन्नत्याग आमरण उपोषण सुरू आहे. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी इस्लामपूरमध्ये सर्व संघटनांनी साखळी उपोषण सुरू केले आहे. हा पाठिंबा आणखी तीव्र होण्यासाठी प्रहार संघटना, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, आम आदमी पार्टी, व्यापारी महासंघ, संभाजी ब्रिगेड, विद्रोही सांस्कृतिक चळवळ, मराठा सेवा संघ, बळीराजा शेतकरी संघटना, दलित महासंघ, आरपीआय, शिवशंभो प्रतिष्ठान महाराष्ट्र, संविधान जागर अभियान, भारतीय क्रांती दल या सर्व पक्षीयांच्या वतीने उद्या शनिवार दिनांक चौदा रोजी सकाळी सात ते दुपारी एक वाजेपर्यंत इस्लामपूर शहर कडकडीत बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. शेतकरी, कष्टकरी, दिव्यांग, कामगार, व्यापारी बंधूंनी हा बंद सनदशीर मार्गाने व गांधीगिरी लोकशाही मार्गाने पाळावा असे आवाहन प्रहार शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष श्री दिग्विजय पाटील यांनी केले आहे.
अ, जय शिवराय, जय प्रहार. शेतकऱ्यांच्या, दिव्यांगांच्या मागणीसाठी बच्चूभाऊ कडू हे संत गाडगेबाबा समाधीस्थळी पाच ते सहा दिवस झाला अन्नत्याग उपोषण करतायत. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी उद्या दिनांक चौदा सहा दोन हजार पंचवीस वार शनिवार इस्लामपूर शहर सकाळी सात ते दुपारी एक वाजेपर्यंत कडकडीत बंद राहील. या संदर्भात सर्वपक्षीय आम्ही आवाहन करतोय की बच्चूभाऊंच्या या शेतकऱ्यांच्या, दिव्यांगांच्या, कष्टकऱ्यांच्या मागण्यासाठी उद्या इस्लामपूर शहर दिनांक चौदा सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात ते दुपारी एक वाजेपर्यंत कडकडीत बंद राहील. याचे सर्व व्यापारी बांधवांनी अ, नोंद घ्यावी. जय शिवराय.